नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सहा वेगवेगळ्या जुगार गुन्ह्यातील वेगवेगळ्या अंमलदारांनी जमा केलेली रक्कम सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी सांगोल्याचे सहाय्यक फौजदार तथा तत्कालीन मुद्देमाल व नगदी कारकून अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर यांच्यावर सांगोला पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान गुन्हा दाखल होताच आरोपी तथा सहाय्यक फौजदार फरार झाले असून त्याच्या तपासासाठी विशेष पथके तपासिक अंमलदार पोलीस निरीक्षक यांनी नेमली आहेत. सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत विविध अंमलदारांनी सहा वेगवेगळ्या ठिकाणी जुगार अड्ड्यावर टाकलेल्या छाप्यातून मिळालेला मुद्देमाल रुपये सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयेचा अपहार स्वतःच्या पदाचा गैरवापर करून आर्थिक फायद्यासाठी केला. तसेच नगदी कारकून यांनी सदर रक्कम वेळोवेळी चलनाने विहित मुदतीत शासनास भरणा केली नसल्याची फिर्याद सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप यांनी दिल्यावर दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदर आरोपी विरुद्ध सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दाखल करण्यात आला. या घटनेचा अधिक तपास मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक महेश डबान हे करीत असून आरोपीच्या शोधासाठी त्यांनी विशेष पथक नेमले आहे. पोलीस दलातच काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी असे केलेल्या कृत्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत चालली आहे.